नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आली आहे. बघा आता शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी काल बैठकीत त्यांनी दहा मोठ्या घोषणा केल्या आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले शेतकऱ्यांना या दहा गोष्टीतनी त्यांना खूप फायदा होणार आहे. बघा तुम्हाला या दहा गोष्टी कोणत्या सांगितल्या, त्यांनी मोठ्या घोषणा केल्या, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा. तर बघा, केंद्रीय सरकारने अर्थमंत्री यांनी सीताराम यांनी आज सादर केलेल्या अर्थसंकल्पित शेतीसाठी त्यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. या घोषणामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळून कृषी क्षेत्रात आता विकासाला चालना मिळणार आहे. बघा तुम्हाला या घोषणामुळे तुम्हाला कृषी क्षेत्रामध्ये तुम्हाला शेती करण्यात चालना मिळत आहे. बघा जाणून घ्या, अर्थसंकल्पात शेतीसाठी क्षेत्रासाठी महत्त्वाच्या दहा घोषणा केल्या. आता आता बघा शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, पहिली घोषणा केली आहे किसान क्रेडिट कार्डाची मर्यादा वाढली आहे. बघा किसान क्रेडिट कार्डाची मर्यादा तीन लाखावरून वाढवून आता ती पाच लाख रुपयात करण्यात आली आहे. बघा तुमच्या यांना आता फायदा मिळणार आहे. बघा शेतकऱ्यांना आता कर्ज घेताना होणार आहे. बघा तीन लाखाऐवजी त्यांचे पाच लाख केली आता. आणि दुसरी घोषणा केली आहे बघा, युरिया उत्पन्नात अर्धमिता युरिया निर्मिती आता अन्नभूर्तात आणण्यासाठी ईशान्य आता भारतात तीन नवीन कारखाने सुरू करण्यात येणार आहेत आणि या कारखान्यामुळे उत्पन्न क्षमता बारा सात लाख मेट्रिक टन इतकी असणार आहे. बघा दुसरी गोष्ट तुम्हाला याची आहे. तर तिसरी घोषणात काय सांगले बघा, प्रधानमंत्री धनधान्य आणि कृषी योजना अंतर्गत यांनी नर्मदा सीताराम यांनी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबल्या घोषणा केली आहे. बघा सरकारच्या सहाय्याने ही योजना राबण्यात येणार आहे. अजून आता शंभर जिल्ह्यावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. जाणून घ्या, तब्बल एकशे कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा तुमच्या शंभर जिल्ह्यामध्ये आता लक्ष देणार आहात आणि एकशे सात कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता बघा चौथी घोषणा कोणती केली आहे त्यांनी, डाळिंबीसाठी चार वर्षासाठी अर्थवित्त योजना, डाळिंबासाठी उत्पन्नात वाढ करण्यात आली आहे. सहा वर्षासाठी अन्नभूर्ता योजना लागू करण्यात येणार आहे. बघा ज्यांनी डाळिंबाची शेती करतात त्यांना ही योजना लागू होणार आहे. आणि पाचवी बघा, पाचवा त्यांनी फळभाजीला उत्पन्नासाठी विशेष योजना, फळ आणि भाजीपाल्याला उत्पन्नासाठी विशेष योजना राबण्यासाठी येणार आहे असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. बघा ज्यांनी फळशेती भाजीपाला करतात त्यांनाही आता फायदा मिळणार आहे. आणि सहावी योजना बघा, त्यांनी सहावं घोषणा केली आहे, बिहारमध्ये मकान बोर्ड बिहारमध्ये मकान बोर्डची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे. बघा बिहार शेतकऱ्यांसाठी ही मकान बोर्डाची त्यांनी योजना स्थापना केली आहे. आणि सातवं घोषणा त्यांनी समुद्रातनी मासेमारीचे श्वास कर संकलन अंदमान निकोबार यांनी लक्षद्वीप बेटावर लक्ष केंद्रित करून समुद्रावर मासेमारीचे श्वासन संकल्प करण्यात येणार आहे. बघा आणि सात आठवी घोषणा त्यांनी केली आहे, कापूस उत्पन्नासाठी पाच वर्षातनी अभियान, कापूस उत्पन्नात वाढण्याची पाच वर्षाचे अभियान जाहीर करण्यात आले आहे आणि असून शेतकऱ्यांना अडचणी सोडण्यासाठी विशेष योजना राबवण्यात करण्यात आहे. बघा कापसासाठी त्यांनी भाव वाढण्याची सांगितले आता. आणि नवी घोषणा त्यांनी केली आहे, कृषी क्षेत्राला अन्नविता येण्यावर भर, कृषी क्षेत्राला आत्मनिर्भर करण्यासाठी विशेष लक्ष देण्यात येत आहे. आता असल्याने अर्थमंत्री निर्मला यांनी सीतारामन सांगितले बघा, तुम्हाला शेतीतनी जास्त फायदा मिळण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या त्यांना उत्पादन करण्यासाठी ही गरजा करण्यात आली आहे. बघा, दहावी घोषणा त्यांनी केली आहे, कापसाच्या विविध जातीसाठी विकास, कापसाच्या विविध जाती विकसित करण्यावर भर दिला जाणार आहे असून विज्ञान तंत्र तंत्रज्ञानाचा कापूस उत्पादनाला जोड दिली जाणार आहे. बघा, आता तुम्हाला कापसा उत्पन्नात वेगवेगळ्या बियाण्याचा उपयोग मिळणार आहे. त्यांना बियाणामुळे जास्त तुम्हाला फायदा मिळणार आहे, कारण बियाणामुळे तुम्हाला जास्त कापूस होणार आहे. बघा, कापसाचं जास्त त्यांनी प्रेरित केले आहे. बघा, या घोषणामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता शकून आता कृषी क्षेत्राला विकास चालना मिळत आहे. बघा, यांनी दहा घोषणामुळे तुम्हाला आता शेतीसाठी खूप मोठी चालना मिळणार आहे. तर तुम्हाला माहीत झालीच असेल तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा, कारण एवढी माहिती तुम्हाला दिल्याबद्दल तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच पाहिजे. तुम्हाला अशीच माहिती बघण्यासाठी आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.